स्वामींना जेवू घातलं म्हणजे कोणाला जेवू घातलं? बघा तुम्ही जरा लक्ष द्या, कोणाला जेवू घातलं? हा, मायापुराला. म्हणजे कोण? मायाला घातलं का? नाही. स्वीकार कोणी केला? गंमत आहे, अजून तुम्हाला सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एखाद्या राजाला भेटायला गेले तुम्ही आणि त्याला भेटायला गेल्यानंतर तुम्ही फळं वगैरे नेले किंवा वस्तू नेल्या, काही पदार्थ नेले आणि त्याला तुम्ही राजा म्हणण्यापेक्षा आजचा मोठा मंत्री म्हणा किंवा काही म्हणा, मोठा माणूस कोणी, त्याला तुम्ही भेटायला एखादी वस्तू नेली आणि त्याला दिली. मग त्यानं खाल्ली का? नाही. तुम्ही त्याला भेट दिली, मग त्यानं काय केलं? नुसतं त्याच्यावरचा कपडा काढला, त्याच्याकडे बघितलं आणि सांगितलं की हे घेऊन जा. सेवकांनी नेलं. कोणी नेलं ते? सेवकांनी. मग आता त्याचा स्वीकार कोणी केला? लक्षात घ्या, तुलना बघा. स्वीकार कोणी केला? त्या राजाने किंवा त्या आमदाराने, खासदाराने, त्याच्या भेटीला मोठ्या माणसाने, त्यांनी स्वीकार केला. जसं तुम्ही एखादी भेटवस्तू मला दिली आणि मी ती वस्तू बघितली आणि परिवाराकडे देऊन टाकली, मग आता याचा अर्थ परिवाराने जरी खाल्ली ती वस्तू, स्वीकारली, तरी कोणी स्वीकारल्यासारखी आहे ती? मी स्वीकारल्यासारखी. त्याचं कारण तुम्ही दिली कोणाला? म्हणून स्थानापतीला उपहार दाखवत असताना, इथे उपहार दाखवत असताना आपण देवाला प्रार्थना करतो. याच्यामध्ये सामर्थ्य कोणाचं आहे? परमेश्वराचं. ज्याला कृपाशक्ती म्हणतात परमेश्वराची, ती इथे आहे. कोण आहे? शक्ती आहे, परमेश्वर नाही. लक्षात घ्या, मंदिरामध्ये देव नाही, परमेश्वर नाही इथे. कोण आहे? परमेश्वराची कृपाशक्ती आहे. अजून काय? मायाशक्ती आहे. अजून काय? प्रसन्नता रूप मनोधर्म. तीन गोष्टी आहेत तिथे, तीन प्रकारच्या शक्ती आहेत. कृपाशक्तीला प्रार्थना, देवाला प्रार्थना केल्यामुळे ते त्या ठिकाणी ती कृपाशक्ती असल्यामुळे तिथे आपण नैवेद्य दाखवला, उपहार दाखवला वगैरे वगैरे काय असेल, त्याला प्रार्थना करावी लागते. त्याला प्रार्थना केल्यानंतर तो पदार्थ माया स्वीकार करत नाही, तिला अधिकार नाही, ती कशी घेणार आहे? आलं का लक्षात?
ती घेत नाही. त्या पदार्थाचा स्वीकार कोणी केलाय? भगवंतानी केलाय. मग हे आम्हाला कळलं पाहिजे. म्हणून परमेश्वर आपल्यावर कृपा करतात. कुणावर करतात? जीवात्म्यावर. ते करत असताना परमेश्वराने अवतार धारण केला, नाही का? म्हणजे त्याच्यामध्ये उद्धरणामध्ये प्रकार आलेला आहे. परमेश्वर अवतार कसे धारण करतात, उद्धरण अभ्यासा तुमच्या लक्षात येईल. फार सुंदर वर्णन आलेलं आहे त्याच्यामध्ये. उद्धरणामध्ये सृष्टीमध्ये परमेश्वर अवतरती, त्या सृष्टीमध्ये परमेश्वर अवतार धारण करतात. मनुष्य वेशधारी होती, माया वेशधारी. किती सोपं आहे हो. मनुष्याचा वेश धारण करतात, मायेचा वेश धारण करतात, नाही का? मायापूरधारी होती. प्रत्येक सूत्राचे अर्थ वेगवेगळे आहेत, पण मनुष्य वेश हा अत्यंत महत्वाचा आहे. आणि मनुष्याच्या वेशात कोणाला ज्ञान द्यायचंय? ज्ञान कोणाला द्यायचंय? माणसाला. मग ज्याला ज्ञान द्यायचंय त्याच्यासारखं व्हावं लागेल की नाही? माणसासारखं व्हावं लागेल. म्हणून परमेश्वर मनुष्याच्या वेशामध्ये येतात आणि माणसाला ज्ञान देतात. मग ज्ञान देऊन उद्धार करतात. महावाक्यामध्ये एक पक्ष आहे, ज्ञान देऊनच जीवाचा उद्धार होतो. त्याच्यावरती गुरुवर्य बाबुळगावकर बाबांनी फार सुंदर काव्य केलेलं आहे. त्याचा अभंग आहे, ज्ञान देवोनी उद्धार, ज्ञान देवोनी उद्धार, नाही उधार व्यवहार, नाही उदार व्यवहार, ज्ञान देवोनी उद्धार, ज्ञान देवोनी उद्धार. भगवंत ज्ञान देऊन उद्धार करतात. जीवाचा उद्धार करत असताना जीवाला ज्ञान पहिले द्यावं लागतं आणि ज्ञान देण्यासाठी भगवंत येत असतो, अवतार धारण करत असतो. मग ज्ञान देताना भगवंतानं कसं ज्ञान द्यायला सुरुवात केली? पहिले जीवात्म्याला अधिकार निष्पन्न केलेला आहे, त्याला अहेतुक भूत भजन घडवलेलं आहे. आणि अहेतुक भूत भजन घडवल्यानंतर त्याचा ज्ञानाधिकार निष्पन्न झाल्यावर त्या पुरुषाला ज्ञान, कुणालाही ज्ञान होत नाही. आलं का लक्षात? कुणालाही होत नाही ज्ञान. का होत नाही? अधिकार नसतो आमच्याकडे. इच्छा असली तरी ज्ञान होत नाही. मग त्यासाठी अधिकार आपला लागतो, अधिकार वाढवला पाहिजे प्रत्येक माणसानं. अधिकार कसा वाढतो? तर आपण साधूंच्या सन्निधानामध्ये जायचं, संगतीमध्ये जायचं, ऐकायचं, श्रवण करत राहायचं, अधिकार वाढवत राहायचा, अधिकार वाढत राहतो. हळू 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 अधिकार वाढला की मग ते ज्ञान आपल्यामध्ये रुजायला लागतं.
ती महत्वाची गोष्ट. मग उद्धरणामध्ये असे अनेक सूत्र परमेश्वराच्या कार्याचे दिलेले. उद्धरण कार्य परमेश्वराचं, तर ते उद्धरण कार्य करत असताना परमेश्वर अवतार धारण करतो. अवतार धारण करून मग जीवात्म्याला परमेश्वर ज्ञान देतात. कसं देतात म्हणले, एका जीवाप्रती परागिरा करून परमेश्वर आपले अस्तित्व साधिती. फार सुंदर वर्णन आलेले आहे. परमेश्वर काय करतात? एका जीवाप्रती. कोणत्या जीवाप्रती? तर जो अधिकारी जीव आहे, त्याचा अधिकार आलेला आहे पुढे चालून ज्ञानाचा अधिकार, त्या जीवाला परमेश्वर ज्ञान देतात. परागिरा करून परमेश्वर, परा म्हणजे परमेश्वराची वाणी, ती गिरा करून म्हणजे मनुष्याच्या वाणीमध्ये, वैखरीमध्ये भगवंत त्याला ज्ञान देतात, त्याला ज्ञान देतात. परमेश्वर आपले अस्तित्व साधिती. अस्तित्व शब्दाचा अर्थ ज्ञान देणे. आणि मग परमेश्वराचं ज्ञान ऐकलं, ऐकल्यानंतर सगळ्याच माणसाला ते ज्ञान प्रणवेल असं नाही. आलं का लक्षात? सगळ्यांना ते ज्ञान होतं असं थोडंच आहे. मग ज्याला ज्ञान झालं तो अनुसरतो, तो परमेश्वराच्या रस्त्याला लागतो, त्याला कळतं आणि तो त्या रस्त्याला लागतो. मग एक अनुसरती आणि एक ननुसरती. एक मात्र ऐकत नाही देवानं सांगितलं ते. एक अनुसरती म्हणजे ऐकतो, भगवंतानं सांगितलं ते ऐकतो, आणि एक मात्र भगवंतानं सांगितलं ते ऐकत नाही. नाही का? भगवंतानं अर्जुनालाही सांगितलं, भगवंतानं दुर्योधनालाही सांगितलं, ऐकणारा कोण आहे? अर्जुन आहे. दुर्योधन ऐकत नाही. बरोबर आहे? प्रत्येक माणूस आपल्याला पटेल तेच ऐकत असतो, आपल्याला पटत नाही ते ऐकत नाही, कुणीच नाही, कुणीच नाही. आलं का लक्षात? ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून परमेश्वर जेव्हा ज्ञान देतात तर ते ज्ञान देत असताना परमेश्वर जीवावरती कृपा कशा प्रकारची करतात, तर ज्ञान देणे ही सुद्धा एक भगवंताची कृपाच आहे. परमेश्वर जीवाला प्रेम देतात ही परमेश्वराची कृपाच आहे, लक्षात ठेवा. परमेश्वर आपल्या घरी येतात, वाडोवाडी गिवसती म्हटलेलं आहे. गिरी कंदरी कपाटी जातात, घरोघरी जातात, home to home, face to face भगवंत जातात, भिक्षेच्या निमित्तानं जातात. बरं, फक्त हेच देतात काय असं नाही आहे. ज्याचा हा अधिकार नाही त्याला नुसतं दर्शन देतात, त्याला स्पर्श करतात, नाही का, त्याला मायेनं ममतेनं त्याला जवळ घेतात. भगवान श्री चक्रधर प्रभू जेव्हा गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा या आपल्या पुढे झाडी गोंडवाड्यामध्ये भगवंत गेलेले आहेत, आदिवाशांमध्ये राहिलेले आहेत. आदिवाशांचं भोजन घेतलेलं आहे भगवंतांनी. भात शिजवला ना त्यांनी, कशामध्ये शिजवलेला भात आहे? नळकांड्यामध्ये. त्यात पाणी टाकायचं थोडंसं किंचित आणि तांदूळ टाकून द्यायचे, त्याला बुजून द्यायचं आणि त्याला जाळायचं. मातीचं लेप देऊन त्याला अग्नीत जाळायचं आणि तो भात शिजायचा. आणि मग तो भात द्रोणामध्ये टाकायचे आणि त्याच्यामध्ये अजून काय टाकायचे? मध. असं भोजन त्यांचं स्वीकारलेलं आहे, नाही का? असा अधिकार घडवलाय भगवंताने. ही कृपाच आहे भगवंताची. भगवंत अनेक प्रकारे दान देतात. मी एका कीर्तनामध्ये सांगितलं होतं, कदाचित इथे सांगितलं असेल की परमेश्वर चार प्रकारे दान देतात आणि ते दान त्यांचं चार प्रकारे कसं असतं? स्पर्शाचं दान असतं, स्पर्शाच्या माध्यमातून भगवंत देतात. अजून भगवंत लीळेच्या माध्यमातून देतात, लीळा करतात त्याच्या माध्यमातून देतात. अजून ग्रहणादान ज्याला म्हटलेलं आहे त्याचंच आहे, त्यांना जोडून ठेवलेलं आहे पण त्याचंच त्याला भेटत नाही, ते दान देतात. देवतेकडे कर्ज असतं आणि ती देवता देत नाही त्याला, कारण हा पर्यायी पडलेला आहे, बाजूला पडलेला आहे, वेळेमध्ये हा तिथे पोहोचलेला नाही, त्याच्यामुळे याला भेटलेलं नाही आहे. ते देवतेचं कर्मफळ याला मिळालं नाही. ते फळ न मिळाल्यामुळे त्याची जर कणव आली तर भगवंत त्याला देतात, त्याला ग्रहणादान म्हणतात. आणि कैवल्यदान, असं चार प्रकारचं दान भगवंत करत असतात. चार प्रकारचं. ही भगवंताची कृपाच आहे. आलं का लक्षात? भगवंताचं दर्शन झालं ही भगवंताची कृपाच आहे. भगवंत आपल्याशी बोलतात ही सुद्धा भगवंताची कृपाच आहे. भगवंत आपल्याला दिसले नुसतं ती सुद्धा भगवंताची आपल्यावरती कृपाच आहे. भगवंताचं ज्ञान आपल्याला ऐकायला मिळालं ती सुद्धा भगवंताची कृपाच आहे. लक्षात. आणि म्हणून कृपा अत्यंत महत्वाची आणि ती कृपा परमेश्वर आपल्यावर करतात. मग परमेश्वर तयासी कृपा करीती. कोण्या जीवाला कृपा करतात? शेवटच्या घटिकेमध्ये ज्या वेळेला जीवात्म्याला ज्ञान झालेलं आहे, त्यांनी आचार केला, त्याला पुनःसंबंध झाला, ही सुद्धा भगवंताची कृपा. आणि पुनःसंबंध झाल्यानंतर भगवंताच्या भेटीला जेव्हा तो जातो, म्हणजे भगवंत त्याला घेऊन जायसाठी येतात, आयशियाच्या घरा येतात म्हणले, उतावळेपणे त्याला भेटतात आणि त्याला घेऊन जातात भगवंत. आणि त्या ठिकाणी त्याची भेट झाल्यानंतर भगवंतासोबत तो निघून जातो. त्यावेळेस भगवंत कृपा करतात त्याच्यावर. ही कृपा आहे, ती भगवंताची कृपा आहे. परमेश्वर भक्तास आपुली अनुभूती रती देती अशा प्रकारचं वर्णन आलेलं आहे. त्याला बाहेर बेटा त्याला बाहेर बाहेर घेऊन जा, बाहेर. हा, बाहेर घेऊन जा, बाहेर असू द्या, घेऊन जा. परमेश्वर भक्तासी अनुभूती रती देती, भक्ताला अनुभूती रती देतात. ज्ञानियासी ब्रह्मीभूत करीती, हे कृपाच आहे सगळी, लक्षात ठेवा. ज्ञानियाला ब्रह्मस्वरूपी मिसळून टाकतात. ज्ञानिया ब्रह्मी मिसळे मुळी दे, फार सुंदर वर्णन आलेलं आहे. भक्तास आपणपे समोर देती, समोर मांडीवर बसून आपणपे आवडीपूर्वक त्याला देतात. जसं एखादी आई आपल्या बाळाला जे स्तनपान करते, आपण अपे करते, आवडीपूर्वक करते. ते स्तनपान देत असताना त्या आईला सुद्धा आनंद झालेला असतो. ते सुख जे आहे तो आनंद आहे आईला, तो फक्त त्या आईलाच कळतो, बापाला कळत नाही. बाप वंचित आहे त्या आनंदापासून. तो आनंद आईलाच कळतो. मुलाला स्तनपान करत असताना तिला होणारं सुख, तिला होणारा आल्हाद, तिला होणाऱ्या युक्त संवेदना या फक्त तिलाच कळतात. जी आई आहे किंवा दुसऱ्या आया आहेत त्यांना कळतात की हा काय आनंद आहे. तसं परमेश्वर भक्ताला आपणपे समोर देती, समोर बसवतात भक्ताला आणि त्याला दिल्या जातात. परमेश्वर प्रेमाचा संचार करतात, ही सुद्धा भगवंताची कृपा आहे. बाईसावरती प्रेमाचा संचार केला भगवंताने, ही कृपाच आहे, नाही का? नेत्राच्या माध्यमातून, स्पर्शाच्या माध्यमातून, नाही का, लिळेच्या माध्यमातून भगवंत किती देतात, किती देतात. काय नजर आहे भगवंताची, विचार करा. अहो, प्राण्यांना सुख दिलेलं आहे. प्राण्यांकडे बघितलं तरी प्राणी शांत होतात. काय नजरेमध्ये सामर्थ्य असेल, ही कृपाच आहे भगवंताची. म्हणून परमेश्वर तयाशी वेगवेगळ्या प्रकारे ती कृपा करतात. भगवंत वेगवेगळ्या प्रकारे करतात. आणि जेव्हा एखाद्या जीवात्म्याला भगवंताचं प्रेम व्हायचं असतं तर त्यावेळेला भगवंताच्या नेत्राच्या माध्यमातूनच ते प्रेम होत असतं. माणसा माणसामध्ये सुद्धा काय आहे, नेत्रच महत्वाचे आहे, नाही का? तुम्ही कार्यक्रम घेतात, काय म्हणतात, मुलगी बघायला गेले. बघायला म्हणजे काय? पाहायला. कशाच्या माध्यमातून? डोळ्याच्या माध्यमातून. नेत्र फार महत्वाचे, नाही का? त्याच्यातून संचार भगवंत करतात. पहा कशी गंमत असते. 3 दिवस खटाटोप केली आहे बाईसाला प्रेमदान देण्यासाठी भगवंताने. 3 दिवस चिंतन कुठून सुरू आहे? भगवंत मेहकरून निघाले, इथून चिंतन सुरू आहे. तिथे बाईसा नावाची भक्त आहे, तिला भेटायचं आहे आणि तिला प्रेमदान द्यायचं, इथून सुरू आहे ते. आपल्याला असं वाटतं गेले भगवंत, भेट झाली आणि प्रेमदान दिलं, इतकं सहजासहजी नाही आहे, इतकं सहजासहजी नाही. आणि बाईसालाच काऊन दिलं बरं, एवढा अपमान करून? मला सांगा, बाईसा इतका अपमान तर कुणीच केला नाही देवाचा, बरोबर आहे? नाही, आपण असाही विचार नाही करत कधी. अहो मला सांगा, पाय पुसणं कोणी बसायला टाकत असतं? पाय पुसणं कोणी आलं तरी त्याला करत नाही, एवढा अपमान नाही करत ना आपण, इतका अपमान नाही करत. हे भलताच झाला ना, पाय पुसण्यावर बसवलं देवाला आणि आपण उंच आसनावर बसली, गंमत आहे ना. झोळी नावाच्या पुस्तकामध्ये गुरुवारी बाबुळगावकर बाबांनी फार सुंदर वर्णन केलं आहे. नागांबिके तुझ्या घराला माहेर घर आले, नागांबिके तुझ्या घराला माहेर घर आले. हे नागांबिके, तुझ्या घराला माहेर आलेला आहे. पाय पुसण्या वरी ते धवा ब्रह्मकमळ फुलले गे माये, ब्रह्मकमळ फुलले. पाय पुसण्यावर ब्रह्मकमळ फुललेला आहे. काय म्हणावे नसीबतीचे पुसत पुसत आले. काय नसीब आहे तिचे, नाही? भगवंत विचारत विचारत पुसत पुसत तिच्या द्वारी जातात. काय म्हणावे नसीबतीचे पुसत पुसत आले, न पुसणाऱ्या त्रिदोषाते क्षणात पुसून गेले. न पुसणारे जे दोष होते त्या दोषांना भगवंत क्षणात पुसून टाकतात. मार्ग श्रेष्ठत्व, आचार श्रेष्ठत्व, आमचा आचार श्रेष्ठ आहे, आमचा पयोवृत्तीचा मार्ग श्रेष्ठ आहे, अशा प्रकारे तिच्यामध्ये ते दोष होते. आणि कोणामध्ये असतो हा दोष? तिच्यामध्ये होते म्हणजे काही नवल थोडंच आहे. पण गंमत आहे, लढाई सुरू आहे, भगवंत खाली बसलेले आहे. विचार करा, ज्याच्यात सामर्थ्य आहे त्याला कुठेही बसवा, काहीच फरक पडत नाही, काहीच फरक पडत नाही, कुठेही बसू शकतो तो.
कारण मुळामध्ये महावाक्यामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे, निर्वचनात त्याचं वर्णन आलेलं आहे भगवंताचं, परमेश्वर अवताराचं, परमेश्वराचं वर्णन त्याच्यामध्ये सगळं महावाक्य निर्वचन सगळं तेच आहे. सूत्रपाठामध्ये भगवंत म्हणतात की निराभिमान, परमेश्वर कसा आहे? त्याला अभिमान नाही परमेश्वराला. अभिमान तुम्हाला आम्हाला असतो, परमेश्वर निराभिमान वस्तू आहे. आलं का लक्षात? अभिमान कशाचा धरणार? अभिमान कशाचा असतो माहिती तुम्हाला? अभिमान ज्याला म्हणतो ना आपण, नेमका कशाचा असतो? अहंकार कशाचा असतो? जे नाही आहे त्याचा अहंकार असतो. काय? जे नाही आहे त्याचा अहंकार असतो. आपल्याकडे कमी ज्ञान आहे, संपूर्ण ज्ञान नाही, त्याचा माणसाला जास्त अहंकार असतो. आपल्याकडे अल्पसंपत्ती आहे, त्या संपत्तीचा माणसाला अहंकार असतो. आपल्याकडे छोटी प्रतिष्ठा आहे, त्या प्रतिष्ठेचा माणसाला अहंकार असतो. गंमत आहे बघा. पण ज्याच्याकडे भरपूर आहे त्याला त्याचा अहंकार नसतो. का? ते क्षुल्लक आहे असं म्हणतंय, काहीच नाही, त्याचा अहंकार राहील कसा? म्हणून अहंकार आपल्याकडे नाही त्याचाच जास्त असतो माणसाकडे. आलं का लक्षात? परमेश्वराकडे ते नाही. खाली बसवलं भगवंताला, जेवायला कशामध्ये दिलं? दुधी करंटा म्हणजे दुधी भोपळा असा कोरलेला, त्याचं आतलं काढून टाकलेलं आणि त्याच्यामध्ये त्याला धुवून स्वच्छ केलेलं मस्तपैकी वाळला भोपळा, आणि त्याच्यामध्ये काय दिलंय? पाणी भात. पदार्थ कोणता आहे? आपण पंच अवतार उपहार दाखवतो देवाला, नाही का? विचार करा. अरे त्याला स्वीकारायचं असेल ना तर तो कुटके खातो, हा लक्षात घ्या. आणि त्याला स्वीकारायचं नसेल तर तो तुमची खीरपुरी खात नाही, आहे की नाही? दुर्योधनाची खाल्ली का? नाही. खीर न खाय खळाची प्रभू विदुराच्या भक्षितोची कण्या, आवडतीच्या सुपाऱ्या रोट्या परड्या नव्या जुन्या चिकण्या. आवडतीच्या ज्या आहेत ना, आवड जिथे असेल तिथल्या जाड रोट्या खातो तो.
जुन्या शिळ्या खूप दिवसाच्या असलेल्या बुरसटलेल्या कन्या पोह्यावर तुटून पडला. गंमत आहे की नाही? सुदामाच्या पोह्यावर तुटून पडला तो, धाव हिसकावून घेतलं सुदामाकडून. आदाशासारखं खायला लागला, कुंबट वास यायला त्या पोह्याचा, कारण ते पोहे घामानं भिजले, उपरणं फाटकं, अनेक गाठी, त्याच्यामध्ये ही एक गाठ. आहे की नाही गंमत? ते दृश्य पाहणाऱ्या माणसाला काय वाटत असेल, अरे काय डखाळणारे बाबा, हा त्याला काही भेटत नाही का काय नाही. विदुराच्या त्या घरी गेल्यानंतर ते साली खातो, पोट दुखणं सुकुमार आरोगणा म्हणतात लीलाचरित्रामध्ये. माई पट्ट फार सुंदर वर्णन करतात. गोसावी याची सुकुमार आरोगणा, बाईसा चपात्याचे काठ जे आहेत ना ती काढून टाकते आणि आतला आतला चपाती मोडून देवाला देते. का तर पोट दुखू नये. आणि इथं तर सालीच खायला सुरुवात केली. कमाल आहे की नाही? आवड, भाग्य, बाईसाचं भाग्य तसं आहे, उगाच करत नाही. ती कृपा भगवंत का करतात? परमेश्वर तयासी कृपा करते. का करतात परमेश्वर कृपा? त्याचं कारण अधिकार तसा आहे. बाईसा जी होती पूर्वीच्या पूर्वी म्हातारीशी ईश्वरू सेवा घडली म्हणून घरा जाऊन संबंध दिला. लक्षात, पूर्वी बाईसांना मागच्या जन्मामध्ये त्याचा अधिकार जो जोडला गेलाय ना, ईश्वराची सेवा घडलेली आहे. आणि त्या ईश्वराला सेवा घडण्यासाठी त्या ईश्वर अवतारानं स्वतःला रोग करून घेतलेला आहे. आणि ते बाईसानं सगळं केलं किळस न करता मागच्या जन्मामध्ये. तो भाग आहे तिचा, ते भाग्य आहे तिचं, ते जोडलेलं आहे तिने. फुकटात काही भेटत नाही, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणसाल आम्ही नुसतं देवाचं नाव घेतो, देवा बापा भगवंता पाव, आणि भगवंतानं पाव, आपल्या बापाची मिरास नाही, फुकटात नाही भेटणार काय? आपल्याला वेळ द्यावा लागेल. यासी आपण पे दिजे तर हे आपण पे दे. देवाची ब्रह्मविद्या सुद्धा होत नाही तशी. आपण अपे म्हणजे आवडीपूर्वक आपल्याला वेळ द्यावा लागतो.
देवा, मला हे ब्रह्मविद्या झाली पाहिजे, मला हे ज्ञान झालं पाहिजे, मला कळलं पाहिजे माझं याच्यामध्ये भलं आहे, मला समजलं पाहिजे प्रभू. आणि मला कळलं नाही तर मी मोक्षाला कसा जाईल? या चक्रातून, या सृष्टीच्या चक्रातून मी कसा वाचेन, मी कसा सुटेन? पाप कर्म माझं चालूच राहणार आणि मी या पापामध्येच लिडबडून राहील, पडून राहील. प्रभू, याच्यातून मुक्त कसा होईल? ही इच्छा पाहिजे, ही आवड पाहिजे, ही प्रार्थना पाहिजे. तवा देव कृपा करतात, उभं करत नाही कृपा. नाही खेरापत आहे का ते? ते वारकरी संप्रदायाचं एक वर्णन सांगतात की काल्याचा प्रसाद कोणाला देऊ नका म्हणले. का देऊ नका? तर म्हणले अपात्र आहेत, त्याला देऊ नका. जे अपात्र असतात त्याला देऊ नका, कारण त्यांची पात्रता नाही. ती जीवात्म्याचीच पात्रता आहे, देवताची सुद्धा पात्रता नाही. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देव मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. त्या देवता मृत्युलोकात आमचा जन्म झाला पाहिजे म्हणले का? तर इथं काल्याचा प्रसाद मिळतो. पहा कशी गंमत आहे, पण त्यांना भेटत नाही. लीळा सुंदर आहे गोपालकृष्णाची. भगवंत चौंगड्याला सांगतात की म्हणले पाणी प्यायला जाऊ नका. म्हणले का? स्वर्गीचे देव लोक आलेत आणि माशाचं रूप धारण केलं म्हणले त्यांनी, आणि तुम्ही जर गेलात तर तुम्ही ते हात धुतले, कण त्यांच्या पोटामध्ये जातील आणि ते अपात्र आहेत, अपात्राला द्यायचं नाही. म्हणले मग काय करायचं, पाणी कसं प्यायचं? अरे म्हणजे दूध प्या ना, पाणी प्यायची काय गरज आहे? हा? गाई आहेत आपल्याकडे, दूध प्या. आणि म्हणजे देवा हात म्हणजे कपड्यात पुसा, पण आजच्या दिवस जाऊ नका तिकडं, फिरकायचंच नाही. लक्षात घ्या, कृपा कोणावरती आहे? जीवात्म्यावरती आहे. त्यातल्या त्यात अधिकार संपन्न असेल त्याच्यावरती आहे. कोणावरही भगवंत कृपा करत नाही, हे आम्हाला कळलं पाहिजे. परमेश्वर मग परमेश्वर तयासी कृपा करीती, मग परमेश्वर त्याच्यावर कृपा करतात. आणि मग परमेश्वर त्या जीवात्म्याला आपुली अनुभूती रती देती. अनुभूती देतात, कोणाला देतात? लक्षात घ्या, कोणालाही अनुभूती रती मिळत नाही. ज्याने परमेश्वराच्या धर्माचं आचरण केलं तो मरण पावला, त्याला पुन्हा संबंध झाला भगवंताचा, पुन्हा पुन्हा भेट झाली. आणि मग त्याच्यानंतर त्या जीवात्म्याला अपरोक्ष ज्ञान दिलं, मग सामान्य ज्ञान दिलं, मग विशेष ज्ञान दिलं. आणि तिन्ही ज्ञाने निर्वाळून जेव्हा तो मोकळा झाला, कर्मापासून मोकळा झाला, मळापासून मोकळा झाला, अविद्येपासून मोकळा झाला, मग परमेश्वर तयासी कृपा करीती तेव्हा. आणि मग परमेश्वर आपुलिया कृपा शक्ती करून तयाची अनादी अविद्या छेद करीती, मूळ अविद्या छेद.